manoj jarange Patil यांच्या मुंबईमधील आंदोलनानंतर 2 सप्टेंबर रोजी निघालेल्या हैदराबाद गॅझेटियर जीआरनुसार मराठवाड्यामधील 8 जिल्ह्यांमध्ये साडेतीन महिन्यांमध्ये मराठा समाजाला केवळ 98 कुणबी ओबीसी प्रमाणपत्र मिळाली आहेत आणि त्यासाठी केवळ 594 जणांनी अर्ज केले होते. 98 अर्ज मंजूर केल्यानंतर प्रमाणपत्र वाटपाची कार्यवाही झालेली आहे. त्यामध्ये सर्वाधिक 445 अर्ज एकट्या परभणी जिल्ह्यामधले आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये त्यापैकी 47 कुणबी प्रमाणपत्र मिळालेली आहेत. उर्वरित अर्जाची चौकशी सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. मराठा समाजाला कुणबी ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण मिळावं, हैदराबाद गॅझेटियर लागू करावा असं त्यासाठी manoj jarange पाटलांनी मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये 29 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर दरम्यान आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनावेळी राज्य सरकारनं 2 सप्टेंबरला मराठा समाजाच्या कुणबी आरक्षणासाठी लागणारं हैदराबाद गॅझेटियर काढलेलं आहे.
बीते 2 दिनों से महाराष्ट्र के Marathwada में बारिश, Marathwada के चीफ ऑफिसर हैं। सर
मात्र प्रत्यक्षामध्ये शासन निर्णय जारी झाल्यानंतरच्या मराठा समाजाच्या फक्त 98 जणांनाच हैदराबाद गॅझेटियरनुसार जात प्रमाणपत्र मिळालेलं आहे.
बीते 2 दिनों से महाराष्ट्र के Marathwada में बारिश, Marathwada के चीफ ऑफिसर हैं।
Zee 24 Taas.